हिरोशिमा जगाचं एक जळजळीत वास्तव. सहा ऑगस्ट एकोणीसशे पंचेचाळीस या दिवशी दुसऱ्या महायुद्धाच्या काळात अमेरिकेने हिरोशिमा जपान या शहरावर पहिला अणुबॉम्ब टाकला. या बॉम्बचं नाव होतं लिटिल बॉय. बॉम्ब टाकल्याने ऐंशी हजार ते एक लाख चाळीस हजार लोकांचा मृत्यू झाला असं सांगण्यात येतं. या हल्ल्यामुळे शहराचा एक मोठा भाग नष्ट झाला. अनेक लोक गंभीर जखमी झाले. रेडिएशनमुळे अनेक वर्ष लोकांवर त्याचे परिणाम दिसून आले. हा हल्ला मानवी इतिहासातील पहिला अणुबॉम्ब हल्ला होता आणि यामुळे जगातील अण्वस्त्रांच्या धोक्याची जाणीव सर्वांना झाली. हिरोशिमा हल्ल्यानंतर तीनच दिवसांनी नऊ ऑगस्ट एकोणीसशे पंचेचाळीस रोजी अमेरिकेने नागासाकी या शहरावर दुसरा अणुबॉम्ब टाकला. या दोन हल्ल्यांमुळे पंधरा ऑगस्ट एकोणीसशे पंचेचाळीस रोजी जपानने शरणागती पत्करली आणि दुसरे महायुद्ध समाप्त झाले. हिरोशिमा आजही शांततेचे आणि अण्वस्त्र विरोधी संदेशाचे एक प्रतीक मानले जाते. हिरोशिमा piece memorial park येथे दरवर्षी सहा ऑगस्ट रोजी या हल्ल्यातील पीडितांना श्रद्धांजली वाहिली जाते. अत्यंत गंभीर वातावरणात हे piece मेमोरियल आपण पाहत असतो. आजूबाजूला निशब्द शांतता असते. ऐकू येतात ते फक्त हुंदके. समोर विदारक चित्र दिसत असते. हा बॉम्ब हल्ला प्रत्यक्षात कसा असेल याची जाणीव तुम्हाला या संग्रहालयामुळे होते. हिरोशिमा स्मारक तुम्हाला बरंच काही शिकवून जातं. वाय आकाराच्या नदीवरून विमानाने त्या दिवशी पूल ओळखला आणि त्या पुलाच्या जवळच्या नाट्यगृहावर पहिला अणुबॉम्ब टाकला. काही सेकंदात होत्याचं नव्हतं झालं. लोखंड सुद्धा वितळून गेलं. नाट्यगृहाचा कळस, डोम आज स्मारक म्हणून जपलेला आहे. यालाच ॲटॉमिक डोम म्हणतात.
हिरोमा हिरोशिमा शहर त्यावेळी एक औद्योगिक शहर म्हणून होते. प्रत्यक्ष बॉम्ब हल्ला कसा झाला त्याबाबतची छायाचित्रे प्रात्यक्षिक येथे दाखवले जाते. हे सर्व पाहताना मन सुन्न होते. काही सेकंदात वीस हजार माणसे जिथे होती तिथे जळून गेली. आज हिरोशिमा शहर पूर्ण नव्याने उभे राहिले, पण त्यावेळी त्या शहराची अवस्था काय झाली याची चित्र बघितली तर कित्येक किलोमीटरपर्यंत मानवी वस्तीच नष्ट झाली होती. कारखाने, झाडे, इमारती सर्व काही जळून खाक झाले होते. किरणोत्सर्ग एवढा होता की पुढच्या दोन पिढ्यांना तो भोगावा लागला. आजही तुम्हाला ही पीडित लोक दिसू शकतात. संपूर्ण हॉलमध्ये ही छायाचित्रे बघत असताना आपण सीमित होऊन जातो. नक्की प्रगती कोणी कशासाठी केली आणि एवढे भोगूनही आजही आपली आकांक्षा, आसुरी महत्वाकांक्षा, सत्ता पिपासूपणा का थांबलेला नाही हा विचार हे स्मारक बघताना होतो. या स्मारकासमोर एक मोठा कारंजा आणि एक संगमरवरी बोधचिन्ह बनवलेलं आहे. त्याच्यासमोर उपस्थित राहून श्रद्धांजली वाहताना समोर बरोबर मध्यभागी तो डोम दिसत असतो. आजूबाजूला अनंताची फुले शांततेचं प्रतीक म्हणून डवरलेली आहे. हिरोशिमा जवळच कॅसल आहे. येथेही हिरोशिमाचा इतिहास पुराणवस्तू संशोधन खात्याने हिरोशिमा शहरात शोधलेले पूर्वीचे दुवे हे सर्व काही पाहायला मिळते.
वातावरण स्वच्छ असल्यामुळे स्मारक बघितल्यानंतर तितक्याच गंभीरपणे तुम्ही हा राजवाडा किंवा त्यावेळचा किल्ला जो तीन वेळा यापूर्वी नष्ट झाला होता तोही पाहत असता. आता हिरोशिमा पुन्हा कात टाकून उभे आहे. शहराची रचना अत्यंत आखीव रेखीव केलेली आहे. जगाचं शांततेचं प्रतीक म्हणून येणारा प्रत्येक पर्यटक या स्मारकाला भेट देतोच. हिरोशिमाचा मुक्काम तुम्हाला अंतर्मुख करायला लावतो. हिरोशिमा जवळच काही चांगली बेटे आहेत जिथे पर्यटक आवर्जून जातात. हा बोटीचा प्रवास संस्मरणीय असतो. या बेटांवर खाऱ्या पाण्याच्या बाजूला तुम्हाला हरणांचे कळप दिसतात. हिरोशिमाची भौगोलिक रचना नेमकी का व कशी होती, हे शहर जपानने का निवडले याची अनेक उत्तरं या जलप्रवासात तुम्हाला मिळतात. बेटावर जायला जवळजवळ एक तास लागतो. आज हिरोशिमा जगातील एक अत्यंत प्रगतिशील शहर आहे. टोकियोपेक्षा इथलं वातावरण नक्कीच वेगळं आहे. शहर नव्याने निर्मित झालं असल्यामुळे नव्या जुन्याचा उत्तम संगम येथे दिसतो. पर्यटकांसाठी आणि स्थानिक जनतेसाठी फूड बाजार भरगच्च बसलेले असतात. मोठी कालवं आणि शंख शिंपल्यातील समुद्र जीव खाण्यासाठी झुंबड उडते. बेटावर हरणं तुम्हाला शांततेत पहुडलेली दिसतात. या मियाजिमा बेटासाठी अनेक पर्यटक आपला वेळ खास राखून ठेवतात.
हेच मियाजिमा बेट, ज्यावर वाहतूक व्यवस्था अत्यंत मर्यादित आहे, मात्र इथली मंदिरे जगप्रसिद्ध आहेत. विशेष म्हणजे वे टू हेवन किंवा हेवन गेट म्हणून संबोधले जाणारे समुद्रामध्ये उभे केलेले लाकडी गेट हे या बेटाचे प्रमुख आकर्षण आहे. जपानची ती आता ओळख झालेली आहे. वेगवेगळ्या अँगलमधून फोटो घेण्यासाठी या तोरी गेटचे समोर पर्यटकांची झुंबड उडालेली असते. भगव्या रंगातील लाकडी खांब, त्याच रंगातील पाण्यातील हे उभे असलेले एकमेव गेट हे जपानचे प्रतीक मानले जाते. हिरोशिमा हल्ल्यातून हे बेट वाचले गेले असं कसं म्हणता येईल? आजही अनेक अपंग लोक स्वाभिमानाने या बेटावर धंदा व्यवसाय करताना दिसतात. प्रदर्शन पाहून आल्यानंतर आणि वस्तू संग्रहालय पाहिल्यानंतर, हिरोशिमाचे स्मारक पाहिल्यानंतर, अध्यात्माचे प्रतीक असलेले, शांततेचे प्रतीक असलेले हे बेट, तेथील स्वाभिमानी जपानी जनता, त्यांची काष्टशिल्प, हातमागावर तयार केलेले कपडे, हस्तकला, ग्रामोद्योगातील वस्तू, अनेक अँटिक वस्तू या विकण्यासाठी ठेवलेल्या आहेत. अत्यंत सुबकपणे मांडणी केलेले पदार्थ आणि वस्तू तुम्हाला आकर्षित करत असतात. मियाजिमाच्या परतीच्या प्रवासात पुन्हा तुमची पावलं हिरोशिमा बेटाकडे वळतात. एक दिवसाचा हा प्रवास तुमच्या कायम मनात कोरला जातो. परतीच्या प्रवासात सुद्धा हरणं तुमची किनाऱ्यापर्यंत साथ सोडत नाही.
आम्ही हिरोशिमा शहरात या piece मेमोरियल जवळच राहत असल्यामुळे पुन्हा एकदा तो परिसर बघण्याचा योग आला. आणखी काही माहिती मिळवता आली. ज्या पुलावरून अणुबॉम्ब टाकण्यासाठी ठिकाण शोधण्यात आले तो पूल जपून ठेवण्यात आलेला आहे. तिथे स्मारकही आहे. जपानी भाषेत चित्रलिपीमध्ये लोकांना आजही पाणी वाहण्यात येतं. एखादी व्यक्ती तिथे या स्मारकाजवळ स्मरण करत असताना आपण बघितल्यावर नकळत आपलेही डोळे मिटतात. श्रद्धांजलीसाठी आपणही झुकतो. पुलावरून बॉम्ब हल्ल्याचं मुख्य ठिकाण असलेलं नाट्यगृह डोम अगदी स्पष्टपणे हाकेच्या अंतरावर दिसतो. या संपूर्ण परिसरालाच आता उद्यानाचं स्वरूप दिलेलं आहे. एक अखंड ज्योत सर्वच बळींना श्रद्धांजली देण्यासाठी, आदरांजली देण्यासाठी सतत तेवत असते. आजूबाजूला अद्ययावत इमारती उभ्या असल्या तरी हा डोम जसाचा तसा जपान सरकारने स्मृती जागृत ठेवण्यासाठी सांभाळलेला आहे. नदीच्या मार्गातून कालवे काढून स्मारकापर्यंत पाणी आणण्याची व्यवस्था केलेली आहे. स्मारकात अनेक चित्रपट, माहितीपट हिरोशिमावर आधारित दाखवण्याची व्यवस्था केलेली आहे. या स्मारकाला दरवर्षी लाखो पर्यटक येतात. अनेक राष्ट्रनेते येतात.
आणाभाका घेतात. पुन्हा असा विध्वंस नको म्हणून इच्छा देखील प्रकट करतात. तरीही अण्वस्त्र स्पर्धा संपत नाही. आता तर अगदी छोट्या छोट्या राष्ट्रांकडे, हुकुमशाही राष्ट्रांकडे सुद्धा क्षेपणास्त्र आणि अण्वस्त्र भांडार आहे. अनेक वेळा इथे शांततेच्या परिषदा होतात.